मी Deepak Patankar. MeSavarkar या दृकश्राव्य वक्तृत्व स्पर्धेमध्ये सांगलीहून युवा गटात सहभागी होतोय. माझा विषय आहे होय मी पण सावरकर. इतिहास वाचा मिळे दिव्य दृष्टी, न वाचत आहे उभे राष्ट्रकष्टी. जशी दिव्य दृष्टी मिळे संजयाला, तशी दृष्टी लाभो उभ्या भारताला. ही अपेक्षा ठेवून, ही आशा ठेवून ज्यांनी या राष्ट्राच्या इतिहासाकडे बघण्याची एक नवीन विजयिष्णू दृष्टी दिली, ते थोर इतिहासकार, थोर द्रष्टे नेते होते स्वातंत्र्यवीर सावरकर. त्या सावरकरांच्या तेजाचा, ओजाचा, असामान्य त्यागाचा, धैर्याचा, पराक्रमाचा, कर्तृत्वाचा एक तरी अंश आपल्यामध्ये आला पाहिजे. म्हणून मला असं वाटतं, होय मी पण सावरकर, होय मी पण सावरकर असं म्हणत असताना सावरकर होणं हे सोपं तर नाहीच, पण शक्यही नाही याची मला पूर्णपणानं कल्पना आहे. पण मी सुद्धा सावरकर, मी पण सावरकर ही अपेक्षा तरी आम्ही का बाळगायची, असं का म्हणायचं? याचं कारण असं आहे की सावरकरांच्या पावलांचे ठसे वेचत आम्हाला जायचंय, सावरकरांच्या मार्गाचं आम्हाला अनुक्रमण करायचंय. काजवा किंवा एखादा दिवा कधीही सूर्यासारखा होऊ शकत नाही, तो सूर्य बनू शकत नाही. हे जरी खरं असलं तरी जगाला उजळून टाकण्याचा सूर्याचा गुणधर्म त्याला नक्कीच घेता येतो. त्याप्रमाणे सावरकर आम्ही जरी बनू शकत नसलो तरी आम्ही आमच्या मनामध्ये एक आकांक्षा बाळगू शकतो की होय मी पण सावरकर आहे, सावरकरांच्या व्यक्तिमत्वाचा एक तरी गुण माझ्यामध्ये आला पाहिजे. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी सावरकरांनी मारिता मारिता मरे तो झुंजेन ही प्रतिज्ञा घेतली. चापेकरांचा फटका लिहिला सावरकरांनी, सवाई माधवरावांचा फटका लिहिला. सावरकरांनी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला तोपर्यंत त्यांनी अभिनव भारताची स्थापना देखील केलेली होती. ज्या काळामध्ये मेकॉले प्रणित शिक्षण व्यवस्थेचा पगडा वाढत होता आणि आमची विद्यालयं ही विद्यालयाला जाण्याची ठिकाणं बनत होती आणि आमची महाविद्यालय ही महाविद्यालयाला जाण्याची ठिकाणं बनत होती, त्या काळात सावरकरांनी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये तरुणांचं जाळं निर्माण केलं, तरुणांची संघटना निर्माण केली, संघटन निर्माण केलं आणि छत्रपती शिवरायांचा आदर्श त्यांच्यासमोर ठेवला. दे मंत्र पुन्हा तो दिले समर्थे तुझ ज्या, असं आर्त शिवाजी महाराजांच्या समोर मांडलं. आणि महामंत्र आहे नवे शब्द साधा, जयाच्या स्मृतीने जळे म्लेंछ बाधा, नुरे देश अवघा जयाचे अभावी, शिवाजी जपू राष्ट्रमंत्र प्रभावी, अशा थोर युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांचा आदर्श त्यांनी तरुणांच्या समोर ठेवला. सावरकरांनी हे सगळं केलं. हे जेव्हा मी मागं वळून बघतो, त्यांच्या चरित्राचा अभ्यास करतो, तेव्हा मला असं वाटतं की मीही सावरकर बनलं पाहिजे, बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून होय मी पण सावरकर. सावरकर लंडनला गेले, शिवाजी महाराजांच्या नावानं असणारी शिष्यवृत्ती त्यांना मिळाली. त्यांनी तिथं जोसेफ मॅझिनीच्या आत्मचरित्राचा मराठीत अनुवाद केला.
तशा स्थापुनी गुप्त संस्था सुवेळी, रणी झुंजली वीर शाली इटाली, तिला हाक मारीत मांगल्याले, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले. या अशा पद्धतीनं युद्ध करणाऱ्या महान क्रांतिकारकाच्या या आत्मचरित्राचा सावरकरांनी केलेला अनुवाद जितका अप्रतिम आहे तितकीच त्याची प्रस्तावना देखील अप्रतिम आहे आणि ती प्रस्तावना अनेक क्रांतिकारकांनी कंठस्थ केली. आईच्या विरहासाठी विरहगीत लिहिणारे, मातृभूमीच्या विरहासाठी विरहगीत लिहिणारे एकटे सावरकरच आहेत. सावरकरांच्या आधी आणि नंतर विरहगीतं लिहिणारे चिकार कवी होऊन गेले, पण मातृभूमीच्या दास्यमुक्तीसाठी तिची आठवण येऊन तळमळणारे आणि विरहगीत लिहिणारे महाकवी सावरकर एकटेच आहेत. मातृभूमीच्या मुक्ततेसाठी मार्सेलिसची ती अद्वितीय त्रिखंडात गाजलेली उडी मारणारे सावरकर हे एकमेवाद्वितीय आहेत. अंदमानच्या काळ्या कोठडीमध्ये यमयातना सहन करत असताना कमलासारखं महाकाव्य लिहिणारे केवळ सावरकरच. म्हणून मला वाटतं की सावरकरांच्या त्या दिव्यत्वाचा एक तरी अंश माझ्यामध्ये आला पाहिजे, म्हणून होय मी पण सावरकर. सावरकरांनी अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ उभी केली आणि हिंदू जातीला लागलेला हा कलंक पुसून टाकण्याचा प्रयत्न केला. ह्या कार्यामध्ये जेव्हा तत्कालीन सनातनी लोक आड आले तेव्हा सावरकरांनी त्यांना असं सुनावलं होतं की तुम्ही म्हणता हे बरोबर की आज दुसऱ्या बाजीरावांचं राज्य असतं तर मला हत्तीच्या पायाखाली दिलं असतं, पण थोरल्या छत्रपतींचं राज्य असतं तर हत्तीवरती अंबारीत बसवून मला या कार्यासाठी मिरवीत नेलं असतं. सावरकरांचं हे कार्य बघून विठ्ठलरामजी शिंदे, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे असं म्हणाले होते की माझं उरलेलं सगळं आयुष्य परमेश्वरानं सावरकरांना द्यावं. हे जिथं विठ्ठलरामजी शिंदेसारख्या महापुरुषाला वाटतं तिथं आम्हाला हे निश्चितपणानं वाटू शकतं की होय मी पण सावरकर. सावरकरांनी इतिहासकार म्हणून जी भूमिका बजावली आणि इतिहासाची मांडणी केली ती केवळ अद्वितीय अशी आहे. हिंदूंचा इतिहास हा पराभूतांचा इतिहास नाही तर तो विजयिष्णू वीरांचा इतिहास आहे हे सांगण्यासाठी सावरकरांनी हिंदू पदपातशाहीची निर्मिती केली. सावरकरांनी हिंदुत्व हा ग्रंथ लिहिला. सावरकरांनी 6 सोनेरी पानं हाही ग्रंथ लिहिला. शस्त्रेण रक्षिते राष्ट्रे शास्त्रचिंता प्रवर्तते हे सांगणारे केवळ सावरकर आहेत की या राष्ट्रानं स्वातंत्र्यानंतर सतत पराक्रमाचं पूजन केलं पाहिजे, आमच्या राष्ट्राचा आदर्श हा नरसिंह असला पाहिजे हे सावरकरांनी सांगितलं. शस्त्रविजया वाचून धर्मविजय केवळ पंगू असतो आणि धर्मविजया वाचून शस्त्रविजय केवळ पाशवी असतो ही मांडणी सावरकरांनी केली. केवळ अहिंसेची कवनं रचून आणि शांतीची कबुतरं सोडून कधीही राष्ट्राचं रक्षण करता येत नाही, राष्ट्रवैभवाप्रत जात नाही ही मांडणी सावरकरांची होती आणि आज 75 वर्षांनी आम्हाला ती पटलेली आहे.
आक्रमण हा संरक्षणाचा सर्वोत्तम उपाय असतो, ही मांडणी सावरकरांनी केली. शत्रू कितीही फसवा असू दे, धूर्त असू दे, त्याच्याशी धूर्तपणानंच वागलं पाहिजे आणि त्याचा संपूर्ण निपात केला पाहिजे. ज्याप्रमाणे घरातलं अग्निबीज, अन्नातलं विषबीज हे शिल्लक ठेवायचं नसतं, त्याप्रमाणे राष्ट्रातलं शत्रुबीजही शिल्लक ठेवायचं नसतं. आणि म्हणूनच साप विखारी देश जननीचा ये घेऊ चावा, अवचित भुलवनी फसवनी ठकवनी कसाही त्यास ठेचावा, हे तत्वज्ञान स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलं. म्हणून होय मी पण सावरकर, कारण हे तत्वज्ञान कुणीच सांगितलेलं नाही, हे वास्तवदर्शी पथदर्शी तत्वज्ञान होतं. आणि जेव्हा ती पुण्य सलिला सिंधू आम्हाला अंतरली तेव्हा सावरकर असं म्हणाले होते की हे पुण्य सलिले सरिते सरयू सिंधू, उभा हिंदुस्थान जरी तुला विसरला तर ह्या महाराष्ट्र पेटून उठून तुला पुन्हा मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून होय मी पण सावरकर. सावरकरांचं हे सगळं तत्वज्ञान बघितल्यानंतर मला असं वाटतं, सावरकर म्हणाले होते की लेखण्या मोडा आणि बंदूक हातात घ्या, ते आजही अतिशय आवश्यक आहे. पण सावरकर माफीवीर होते. सावरकरांनी नेहमी क्षमायाचना केली. अशा प्रकारचे आरोप जेव्हा सावरकरांच्यावरती होतात तेव्हा मला असं वाटतं की सावरकरांनी तशी क्षमायाचना कधीच केलेली नाही. ते सगळे पत्रव्यवहार मुळात तपासून बघण्यासारखे आहेत. पण ज्यांना मूळचा अभ्यासच करायचा नाही आणि सावरकरांवर आरोप करायचे आहेत त्या सर्वांच्यासाठी की त्यांच्या आरोपांचं खंडन करण्यासाठी मी पण सावरकर, मीच नव्हे तर माझ्यासारखे शतावधी, सहस्रावधी, लक्षावधी तरुण निर्माण होतील आणि सावरकरांच्या कल्पनेप्रमाणे रायफली खांद्यावरती घेऊन संचलन करत या राष्ट्राच्या मार्गामार्गामधून चालतील आणि म्हणतील होय मी पण सावरकर, होय मी पण सावरकर. धन्यवाद.